देवते संत, देवते संत, देवते संत, देवते संत, निमित्त त्या प्रतिमा, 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 निमित्त त्या प्रतिमा. संत आणि भगवंत यांच्यामध्ये काहीच फरक नाही. म्हणतात की भगवान परमात्मा ही संतांच्या रूपामध्ये अवतार धारण करत असतात. महाराज बघा, भगवान नेहमी त्या ठिकाणी शंख चक्र गदा पद्म घेऊन येणार नाही. भगवान परमात्मा कायमच धनुष बाण घेऊन येणार नाही. कधी भगवान परमात्मा हातात ज्ञानेश्वरी पण घेऊन येतात, कधी भगवान परमात्मा तुकोबारायाच्या रूपामध्ये गाथा पण घेऊन येतात. ती भगवान परमात्म्याची वेगळी वेगळी अवतार धारण करण्याची एक इच्छा शक्ती आहे आणि जी शक्ती भगवंताकडे आहे तीच संतांकडे सुद्धा आहे. म्हणून म्हणतात कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम, म्हणजे जे काम केलं जाऊ शकतं आपल्याच्यानं त्यांच्याच्यानं, असं काम त्यांनाही शक्य आहे. जे काम आपल्याच्यानं होऊ शकत नाही ते सुद्धा ते करतात. पण ते अकर्तुम कर्म करतात आणि अन्यथा कर्तुम ही शक्य आहे. अर्थात तुमच्या प्रारब्धात वेगळं काहीतरी लिहिलेलं होतं, तुमच्या प्रारब्धाला बदलून काहीतरी वेगळं त्यामध्ये घडवून आणण्याची शक्ती भगवंताकडे आहे आणि तीच शक्ती संतांकडे सुद्धा असते. जसं तुम्ही पाहू शकता की 1400 वर्ष तप केलेले, आपण त्या ठिकाणी संपूर्ण वेद आदी पठणामध्ये निपुण परायण असणारे, बघा वाघावर बसून येणारे चांगदेव महाराज, त्यांचं सुद्धा प्रारब्ध माऊलींनी बदललं. ते विसोबा खेचर ज्यांनी एवढा त्रास दिला त्यांचंही प्रारब्ध बदलले. नामदेव रायाचे गुरु करण्याचा अधिकार त्यांनी त्यांना दिला. अर्थातच संतांकडे कोणतंही काम अशक्य नाही, काहीही शक्य करू शकतात ते. मग असं अशक्यालाही शक्य करण्याचं सामर्थ्य ते संतांकडे असतं. म्हणून म्हणतात तुकोबारायांनी पाहिलं, काय पाहिलं? भूतकाळाचं पाहिलं, भविष्य काळाचं पाहिलं, वर्तमान काळाचं पाहिलं. आपण अगदी संक्षिप्त अत्यंत संकीर्ण जीवन जगतो महाराज. आपण आत्ता इथे बसलोत ना, बस आपल्या पाठीमागं काय चाललंय आपल्याला माहित नाहीये, कारण की आपण एवढेशे आहात, केवढेशे, अत्यंत अल्पबुद्धी, एवढीशी बुद्धी आहे आणि ती बुद्धी सुद्धा फार गंजलेली आहे. शास्त्र सांगते की 100% बुद्धीपैकी 0.99% सुद्धा बुद्धी आपली वापरली जात नाही. मग बाकीची न वापरल्यामुळे झाली काय? गंजून गेली ना महाराज. एखादी गाडी नवी आणली आणि वापरलीच नाही, मग काय होईल?
गंजून जाणार आहे. तशी आपली बुद्धी गंजून गेली आणि ही बुद्धी गंजल्यामुळे महाराज आपल्याला भगवंताचं खरं रूप पाहायला मिळत नाही. आणि त्या गंजलेल्या बुद्धीला स्वच्छ करून त्यामध्ये भगवंताची प्रीती जागी करून त्याचा साक्षात्कार करून देण्याचं सामर्थ्य संतांकडे आहे आणि तेवढंच ते काम करत असतात. संतांनी पाहिलं भूतकाळामध्ये काय झालं होतं, वर्तमान काळामध्ये कुठे काय चालू आहे आणि भविष्यात काय होणार आहे, या सगळ्याची पूर्णतः जाणीव साधू संतांना असते. आणि मग तुकोबारायांनी पाहिलं की मी पाहिलेलं आहे की भगवान परमात्मा सुंदर असं चरित्र करत आहात. कोणतं चरित्र?
चरित्र केले नारायण, चरित्र केले नारायण, चरित्र केले नारायण, चरित्र केले नारायण.
अनंते या रूपे अनंते. वारकऱ्याची खरी मजा आहे ना महाराज, एकदा टाळ्या वाजवा यांच्याकरता. हे सोंग सारिले या रूपे अनंते. महाराजांनी सांगितलं की ये दशे चरित्र केले नारायणे, भगवंतानं चरित्र केलं महाराज. नारायण, नारायण या शब्दाचा अर्थ होतो नार आयन यस्य सह नारायण. नार म्हणजे ज्ञान. बघा नारद ऋषींना म्हणतात ना नारद, नारद म्हणजे काय? आपल्या करोडो लोकांनी वारंवार ऐकली तरीही ती कथा कधी संपत नाही. प्रत्येक वेळी काहीतरी नाविन्य त्याच्यामध्ये असतं. जसं गंगेची धार एकच वाहत असते, गंगा एकच असते, परंतु गंगेमध्ये आपण वारंवार बुडी मारतो, कारण की त्या गंगेचं पाणी बदललेलं असतं. पहिलं पाणी वाहून गेलं, आता दुसरं आहे, तिसऱ्या वेळेस गेलो तर ते पाणी वेगळं आहे. अर्थात ती जशी गंगा वाहते तशीच ही ज्ञान गंगा, भगवंताची कथा गंगा ही निरंतर प्रवाहित असते, याच्यामध्ये अजिबात खंड नाही. तरीही महाराज काही झालं तरी केले देवे गोकुळी, आम्हाला एवढाच विषय आहे. तुम्ही म्हणणार मग आता वेगळं काही नाही का? महाराज हेच आपल्याला ऐकायचं आहे आणि असं ऐकायचं जे कधीच ऐकलं नाही. आतापर्यंत लाख काले ऐकले असतील, परंतु अशी काहीतरी गोष्ट कुठेतरी आपलीही राहून जाते, ती आपल्याला ऐकायची असते, म्हणून वारंवार काला ऐकला पाहिजे. तर याच्याकरता भगवान परमात्म्याच्या त्याच लीला, परंतु त्या लीला चरित्रांचं वास्तविक रहस्य काय आहे याचं वर्णन आपण ऐकायचं आहे. कारण बघा कसं आहे की बाकी जगामध्ये आपण माणसं जन्माला येतो, आपल्यासारखेच भगवंतही मग आले म्हणायचं, त्यांनाही दोन पाय दोन हात सगळं आपल्यासारखं होतं. बरं आपण जे कामं केले त्यांनी तेच केले, काय वेगळं केलं आपल्यापेक्षा? बरं आपले पोरं तर चोऱ्या माऱ्या तरी करत नाही, भगवंताने चोऱ्या सुद्धा केल्या. हो, भगवंताने लहान लेकरासारखी माती पण खाल्ली. भगवान परमात्म्याने सगळं काही असंच केलं, लहान लहान पोरांसारखं खेळले, उड्या मारले. हेच सगळं देवानं पण केलं, तेच सगळं आम्ही पण करतो.